नर्मदा हरी रामकृष्ण हरी राघव नर्मदा परिक्रमा ब्लॉग व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये घेऊन जात आहोत. फक्त आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रस्त्यामध्ये जाताना जे आपण डोंगरची काळी मैना म्हणतो, आपण करवंद म्हणतो, ते खाण्यासाठी खूप या ठिकाणी आहेत. त्या राघव तोडतोय एक आनंद म्हणून. त्याचबरोबर आपण अत्यंत जे रमणीय ठिकाण आहे त्या रमणीय ठिकाणापर्यंत जात आहोत. कारण जी वेगवेगळी ठिकाणं आहेत, तीर्थ आहे, ते आमचे दाखवणं हे आमचं आम्ही ध्येयच समजतो आणि म्हणून अशा पवित्र ठिकाणी आपण आलेलो आहोत. राघवने अगदी शिस्तीमध्ये नंदीचं दर्शन घेतलं. कसं दर्शन घ्यावं आपण बघितलं आहे. त्याचबरोबर हा मंदिराचा संपूर्णपणे गाभारा आहे. हे कोंडेश्वर भगवंताचं शिवलिंग. त्याचबरोबर राघवने सुद्धा छोट्या नंदीसुद्धा त्याच पद्धतीनं दर्शन घेतलेलं आहे. दोघंही दर्शन घेतात. मी आहे, आम्ही तिघेही सोबतच त्या ठिकाणी गेलेलो आणि सर्वांनी प्रथम एकदा सर्वांनी शिवलिंगाचं दर्शन घ्या. खरं तर या ठिकाणी येण्याची राघवच्या मैयांची खूप दिवसाची आस होती आणि दर्शन घेताना खूप गदगदून त्यांना आलं. या ठिकाणचं सविस्तर आपल्याला जी महात्म्य आहे, काही माहिती आहे, ते आपल्याला सविस्तर राघवच्या मैयांच्या तोंडून आपल्याला ऐकायचे आहे. त्याकरता हा संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित आपण बघायचा आहे.
तर जय इंद्रायणी माऊली, जय कोंडेश्वर भगवान. आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत ते ठिकाण म्हणजे अतिविशेष आणि अति महत्त्वाचं ठिकाण आहे. तसं ठिकाण म्हणजे पुरातनच आहे, जुनंच आहे, पण आपल्यासाठी ते नवीन ठिकाण आहे. ते म्हणजे नवीन असं आहे की या ठिकाणी आपण पहिल्यांदाच आलेलो आहोत. आम्ही सुद्धा आज पहिल्यांदाच आलेलो आहोत. कारण त्याचं कारण असं आहे की आपण जी इंद्रायणी मातेची पायी प्रदक्षिणा केली, तर इंद्रायणी मातेची प्रदक्षिणा करत असताना आपणा सर्व भाविकांनी कुंडलिका नदी पाहिलेली आहे की ज्या ठिकाणी आपण कुंडलिका नदी पाण्यातून पार केली होती, तर ती कुंडलिका नदी, आपण जर मॅपवरती बघितली तर त्या नदीला मॅपवरती इंद्रायणी असंच नाव आहे. म्हणून इंद्रायणी आहे की कुंडलिका आहे, कारण इंद्रायणी तर तिकडे कुरवंडेला तिचा उगम आहे. म्हणून ही कुंडलिका नेमकं कोणती आहे, कुंडलिका तर बाकीचे लोक सांगतात, म्हणून तिचा इतिहास आणि तिचं पुरातन नेमकं ठिकाण काय आहे आणि खरंच कुंडलिका आहे का आणि का कुंडलिका तिचं नाव आहे, तर हे पाहण्यासाठी आज मुद्दामून म्हणजेच आज 28/5/2024 वार मंगळवार या दिवशी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
की जे ठिकाण कुंडलिका माता म्हणजे कुंडलिका नदीचं उगमस्थान म्हणजेच कोंडेश्वर भगवान, की भगवान शिवजींना ज्यावेळी कैलासामध्ये की काहीतरी उद्विग्नता निर्माण झाली की भगवान शिवजी मृत्यू लोकावर पृथ्वी तलावर येऊन साधना करतात, तपश्चर्या करतात, म्हणून भगवान शिवजींना या सह्याद्रीच्या कुशीमध्ये राहायला खूप आवडतं. आणि या ठिकाणामध्ये भरपूर अनेक नद्यांचा उगम याच सह्याद्रीमध्ये आहे. तर काही अंतरावरती भाम नदीचा उगम आहे, त्याच्यापासून काही अंतरावरती म्हणजे उत्तर बाजूला भीमा नदीचा उगम आहे, भीमा नदीचा सुद्धा उगम आहे. तिथून पुढच्या रांगेमध्ये मुळा नदीचा उगम आहे, उत्तर बाजूला प्रवरा नदीचा उगम आहे. असं हीच ती रांग आहे. आणि दक्षिणेकडे पाहत गेलो तर इंद्रायणी मातेचा उगम आहे. तिथून पुढे गेलो तर पवना वगैरे, मुळा, मुठा ह्या सगळ्या नद्या याच कुशीमध्ये आहे, या डोंगराच्या कुशीमध्ये. याच्या प्रत्येक नदीच्या उगमाची वेगवेगळी कथा आहे. तर या ठिकाणी सुद्धा हे जे भगवान शिवजी आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन वास्तव्य केलं आणि साधना करता करता या ठिकाणी 5 कुंड झालेले आहेत. ते कुंड तुम्हाला दाखवण्यात येत आहे. मुद्दामूनच ते कुंड तुम्हाला दाखवणार आहे, कारण ज्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत तर त्या तुम्हाला सुद्धा बघायला भेटल्या पाहिजेत. कारण प्रत्येक मनुष्य इच्छा असून सुद्धा प्रत्येक ठिकाणावर जाऊ शकत नाहीये. म्हणून तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही तिथपर्यंत पोहोचतो आणि जिथं जातो तिथं ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण हे अति पवित्र ठिकाण आहे की या उंच डोंगरावरून हे जे 5 कुंड, 2, 3, 4, 5 असे जे कुंड आहेत, या कुंडातलं पाणी त्या कुंडात, त्या कुंडातलं त्या कुंडात, आणि या कुंडामधूनच म्हणजेच या कुंडेश्वरापासून, या कौंडेश्वरापासून हे कुंड निर्माण झाले आणि हे कुंडहून वाहू लागले. म्हणून या ठिकाणाला किंवा या प्रवाहाला नावच पडून गेलं की कुंडलिका नदी. आणि हे जे भगवान शिवजी इथं वास्तव्य करतात तर हे कोंडेश्वर भगवान म्हणून असं अति पवित्र ठिकाण आहे. कारण चोहो बाजूने डोंगरच डोंगर आहे. कारण आणखी एक या ठिकाणाला ऐतिहासिक आणि संतांचा सुद्धा या भूमीला स्पर्श झालेला आहे. ते म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज ज्यावेळी कोकणामध्ये जायचे तर कोकणामध्ये व्यापारासाठी जात असताना तुम्हाला मी आणखी एक आपण ठिकाण दाखवलं होतं, ज्या ठिकाणी आपण गेलो होतो तर ते इंद्रायणी मातेची प्रदक्षिणा करत असताना तिथं सुद्धा त्या रस्त्याने लोणावळ्यापासून खाली निघालं की एक तुकोबाचं झाड आहे. तर या रस्त्याने सुद्धा म्हणजे कुंडलिकाकडे येत असताना सुद्धा एक तुकोबाचं झाड आहे. <coughs> तर त्या ठिकाणी सुद्धा तुकाराम महाराज विश्राम करायचे, कधी मुक्काम करायचे. आणि जाताना या मार्गाने जेव्हा कोकणामध्ये जायचे, कारण इकडे पलीकडे कर्जत वगैरे असं मुंबईचा तो परिसर तिकडे आहे, म्हणून इथं सुद्धा विश्राम करायचे. म्हणजे हे ठिकाण संतांचा स्पर्श झालेला आणि संतांची भूमी ही ठिकाण आहे, त्यासाठी सुद्धा हे प्रसिद्ध ठिकाण आणि ऐतिहासिक ठिकाण असं आहे की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतची लूट केली होती, सुरत लुटून जेव्हा येत होते तर येत असताना पहिला म्हणजे डोंगराच्या या सह्याद्रीच्या रांगेनेच म्हणजे दिंडोरी वगैरे त्या परिसरातून नाशिक वगैरे तर असं या डोंगरातूनच या ठिकाणी आले होते. आणि इथे येऊन त्यांनी ते जे जे काही धन आणलेलं होतं तर ते सगळं या ठिकाणी ठेवून ते इथून खाली म्हणजे इथून जवळजवळ 17 किलोमीटर नाणे म्हणून गाव लागलं. ज्यांनी इंद्रायणी परिक्रमा केली किंवा इंद्रायणी परिक्रमेचे व्हिडिओ पाहिलेले आहेत तर त्या ठिकाणी आपण नाणे गावामध्ये मुक्काम केला होता. तर त्या नाणेमध्ये जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे ते नाणे काही तिथं सांडले होते असं सांगितलं जातं. तर त्या ठिकाणी आजही म्हणजे काही लोकांना तिथे नाणे सापडतात असं सांगितलं जातं. आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी, <clears throat> कारण हे खूप शांत ठिकाण आहे, इथं जर त्यावेळी तर खूपच शांत असेल. इथं जेव्हा शिवाजी महाराज काही गुप्त चर्चा करायची असेल तर या ठिकाणी त्यांच्या सल्ला मसलती चालायच्या, म्हणजे इथं त्यांची मीटिंग व्हायची. असं हे ठिकाण आहे. जसं इंद्रायणी मातेच्या उगमस्थानावर सुद्धा अशाच पद्धतीचं आहे, याच्याही पेक्षा ते उंच आहे आणि हे थोडं खाली आहे. पण इथं शिवाजी महाराज या ठिकाणी येऊन थांबायचे असं सांगितलं जातं. गुप्तहेर, गुप्त चर्चा सगळ्या या गोष्टी या ठिकाणी असायच्या. म्हणून तर मला या गोष्टीचा खूप आनंद वाटतो की इथे भगवान कोंडेश्वर भगवान सुद्धा आहेत. म्हणजे हे पुरातन ठिकाण आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या ठिकाणी थांबायचे, इथं विश्राम करायचे, म्हणून सुद्धा ही संतांची भूमी म्हणून पवित्र ठिकाण आहे. आणि ज्या ठिकाणी माझा छत्रपती शिवबा, जिथे तुकोबा आणि जिथे शिवबा, कारण तीच खरी पवित्र भूमी आहे आणि तीच खरी या महाराष्ट्राची आणि स्वराज्याची खरी भूमी आहे. म्हणून अशा भूमीमध्ये आज येण्याचा योग आला आणि त्याचा खूप आनंद वाटतो. कारण जशी इंद्रायणी माता माहिती झाली तशीच कुंडलिका सुद्धा माहिती झाली पाहिजे. कारण कुंडलिकाचं नाव मॅपवरती कुंडलिका दाखवत नाहीये, त्याचं नाव इंद्रायणीच दाखवतं. का दाखवतं कसं माहिती नाही, पण ते कुंडलिका त्याच्यावरती दाखवायला पाहिजे. आणि जी कुंडलिका नदी आहे, जशी इंद्रायणी माता आहे तर इंद्रायणी मातेला जास्तीत जास्त पाणी कुंडलिका नदीचंच असतं. म्हणून तर आता सध्या सुद्धा कुंडलिका नदी भरपूर पाण्याने वाहती आहे. आम्ही येताना तिला क्रॉस करून आलो तेव्हा बघितलं. म्हणून नाणे गावापासून हे 17 किलोमीटर अंतर असलेलं, म्हणजेच कामशेत पासून जवळजवळ 20-21 किलोमीटर असलेलं हे अंतर आहे. अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि सुंदर असं या कोंडेश्वर भगवंताचं दर्शन घेतलं म्हणून खूप आनंद वाटतो. कारण राघवही आज सोबत आहे.
आणि मुद्दामून या ठिकाणी येण्याचं तसं मार्ग वगैरे काही माहिती नव्हता, पण असंच बघत बघत विचारत विचारत यात इथपर्यंत आलो. इथं जवळ काही गाव नाही, जांभवली म्हणून गाव आहे, पण इथून 2-2.5 किलोमीटर अंतरावरती आहे. इथं कुठं वस्ती वगैरे काहीच नाहीये. म्हणून असं हे साधनेसाठी सुद्धा खूप सुंदर ठिकाण आहे. जर जर कुणाला एकांतात साधना करायची असेल तर हे ठिकाण खूप छान आहे. आणि या ठिकाणी खरोखर असं रम्यता वाटते, शांतता वाटते की ते एकांतामधली साधना करता येऊ शकते. म्हणून असं पवित्र ठिकाण, हे ठिकाण तुम्हाला दाखवण्याचा आणि मला सुद्धा त्याचं दर्शन घडतं आहे, म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. म्हणून असेच दर्शन घेऊन हा व्हिडिओ पूर्ण बघून आम्हाला असेच आशीर्वाद द्या की अनेक नवीन नवीन तसे जुनेच ठिकाणं पण आपल्यासाठी ते नवीन असे ठिकाणं तुम्हाला दाखवू आणि तुमच्या आशीर्वादानेच हे सगळं घडणार आहे, असा आशीर्वाद देत राहा. म्हणून जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबते. नर्मदे हर. जय इंद्रायणी माऊली, जय कोंडेश्वर भगवान.